रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. हे 1990 साली बांधलेलं घर. हे लाकूड 90 साली बांधलेलं, पण आता नाही, आमचं मुंबईलाच. काय सुंदर आपलं हेच ते कराडचं घर. काय सुंदर माऊली. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मला वाटतं पालखी बिलकी इथं असेल. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण. हे कराडचं घर बघा. माळ्यावर मी जाऊन आलो. माझ्या कराडच घर आज मला बघाया भेटल. माझ्या कराडच घर आज मला बघाया भेटल. 383 गुरुवार पेठ आज मला बघाया दिसलं. 383 गुरुवार पेठ माझं घर मला बघाया भेटलं. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 रामकृष्ण हरी. हे मला आठवतंय, 1992 साली जेव्हा आम्ही हे घर बांधायला गेलं तेव्हा ह्या पन्हाळीवर हे बांधले. याच्या खाली पत्र्याची पन्हाळी होती. हे बांधकाम आमच्या सातारचे जे मारुती मामा आहेत त्यांचा लहान भाऊ कृष्णा मामा, ते बिचारे वारले आता. हे भिंती बऱ्यापैकी आपल्या भिंती, बहुतेकदा ह्या भिंतीचा फोटो आमच्याकडे आहे. ही भिंत बांधताना काय सुंदर आठवणी.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. जातं पण आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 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 रामकृष्ण हरी.